नमस्कार, मी धनंजय सानप, the ॲग्रोवन शोमध्ये तुमचं स्वागत. जगातील दुसऱ्या क्रमांकाचा कापूस उत्पादक देश अशी भारताची ओळख आहे. पण कधी सरकारच्या धोरणांनी तर कधी उत्पादकतेनं शेतकरी बेजार असतो. देशातील कापूस उत्पादकता कमी आहे, त्यामुळं कापूस उत्पादकतेचाही मुद्दा कायम चर्चेच्या केंद्रस्थानी असतो. कापसाची गुणवत्ता सुधारण्यासाठी आणि उत्पादकतेत वाढ घडवून आणण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्न करत आहे. त्यासाठी केंद्र सरकारनं एक मिशन देशात राबवण्याचं नियोजन केलं असल्याचं बोललं जात आहे. मग या मिशनचा नेमका फायदा कुणाला होणार? केंद्र सरकार या मिशनच्या माध्यमातून कापूस उत्पादकता सुधारणेला कशी चालना देणार आहे, त्यासाठी केंद्र सरकारचं नेमकं नियोजन काय आहे आणि त्याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होणार, हीच आजची सर्वात मोठी बातमी आहे. या बातमीवरती मी शेवटी बोलणार आहे, पण त्यासोबतच राज्यात आज नेमकं काय घडलं यावरही बोलूया. आजची पहिली बातमी, नागपूर महामार्गावरून सध्या कोल्हापूर जिल्ह्यात वातावरण चांगलंच तापलेलं आहे. नागपूर रत्नागिरी या महामार्गात शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत. त्यामुळे महामार्गबाधित भुये आणि भुयेवाडीतील महामार्गबाधित शेतकऱ्यांनी भूसंपादन अधिकारी क्रमांक सहा, उपजिल्हाधिकारी आणि महामार्ग प्रकल्प संचालक व्ही डी पदनकर यांची भेट घेतली. त्यांच्यासह भूसंपादनासोबतच इतर मागण्या मंजूर झाल्या नाहीत तर लोकसभा निवडणुकींवर बहिष्कार घालू असा इशारा या गावकऱ्यांनी दिला आहे. या दोन्ही गावातील शेतकरी तीन वर्षांपासून न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. बाधित शेतकऱ्यांनी जमिनीला मिळणारा कमी मोबदला, झाडं, घरं, शेड, गोठे, विहिरी आणि बोरवेलचं होणारं मूल्यांकन योग्य पद्धतीनं व्हावं, तसेच ग्रामीण भागाला होणारे प्राधिकरणाचे तोटे आणि दीर्घकाळ होणारे दुष्परिणाम यावेळी गावकऱ्यांनी निदर्शनास आणून दिले. मूल्यांकन झालं नाही तर मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशाराही या गावकऱ्यांनी दिलाय. दुसरी बातमी, येत्या खरीप हंगामात परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उत्कृष्ट दर्जाचं बियाणं, खतं, कीटकनाशकं, निविष्ठांचा पुरवठा करावा. निकृष्ट दर्जाच्या कृषी निविष्ठांची विक्री करणाऱ्या कृषी केंद्र चालकांवर कारवाई करावी. उपलब्ध बी बियाणं, खतांचा साठा, झालेली विक्री आणि त्यासोबतच शिल्लक साठा याबाबतचा मोठा फलक कृषी केंद्राच्या दर्शनीय भागात लावावा. बँकांनी पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट पूर्ण करावे असे निर्देश जिल्हाधिकारी गावडे यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन समिती सभागृहामध्ये सोमवारी खरीप हंगाम दोन हजार चोवीस पूर्व नियोजन जिल्हास्तरीय आढावा बैठकीत ते बोलत होते. गावंडे म्हणाले, मागील वर्षी जिल्ह्यात कमी पाऊस झाल्यामुळे चारा पाणी उपलब्धतेच्या दृष्टीनं येणारा दीड महिन्याचा कालावधी अत्यंत कठीण आहे. जनावरांसाठी चारा आणि पाण्याचं नियोजन करावं अशा सूचनाही गावडे यांनी दिल्यात. तिसरी बातमी, बुलढाणा जिल्ह्यात गेल्या खरीप हंगामातील पिकांचं निसर्गाच्या अवकृपेमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. सोयाबीनचा पंचवीस टक्के पीक विम्याचा लाभ देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र हा लाभ अजूनही अनेक शेतकऱ्यांना मिळाला नसल्यामुळं शेतकऱ्यांची थट्टा सुरू असल्याचं बोललं जात आहे. खामगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी मूग, उडीद, सोयाबीन, तूर, कपाशी आदी पिकांची पेरणी केली होती. या पिकाचा पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी विमा काढला होता. या पिकांचं निसर्गाच्या अवकृपेमुळे प्रचंड नुकसान झालं होतं. शेतकऱ्यांनी या पिकावर केलेला खर्चही निघाला नसल्यामुळं त्यांच्यावर कर्जबाजारी होण्याची वेळ आली होती. या नुकसानीचा पीक विमा कंपनीकडून सर्वे करण्यात आला. शेतकऱ्यांना सोयाबीन पिकाचा पंचवीस टक्के लाभ देण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. मात्र अनेक शेतकरी या लाभापासून अजूनही वंचित आहेत. मूग, उडीद या पिकांचा लाभ देण्यास पीक विमा कंपन्यांकडून टाळाटाळ होत असल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून केला जातोय. चौथी बातमी, अहमदनगर जिल्ह्यातील जांबुंत खुर्द तालुका संगमनेर येथील शिवाजी बबन पारधी हे बिबट्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेत. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वन्य प्राण्यांमुळे शेतकऱ्यांमध्ये भीती पसरली आहे. संगमनेर जांबुवंत खुर्द गावाअंतर्गत असलेल्या वाडावस्ती वास्तव्यास असलेल्या शिवाजी पारधी या तरुण शेतकऱ्यांनी रविवारी सायंकाळी घरापासून काही अंतरावर असलेल्या शेतातील पिकाला पाणी देण्यासाठी ते शेतात गेले होते. त्यावेळी दबा धरून बसलेल्या बिबट्यानं त्यांच्यावर हल्ला केला. यावेळी पारधी यांच्या उजव्या खांद्याला, छाती, पोट, डोक्याला गंभीर जखमा केल्यात. यावेळी त्यांनी जोरजोरानं आरडाओरड केल्यानं आजूबाजूच्या नागरिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर बिबट्यानं धूम ठोकली. पारधी यांना संगमनेर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आला असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागानं या भागात पिंजरा लावलाय. राहुरीजवळ बिबट्याची वाहनाला धडक बसल्यानं चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि अपघात होऊन एक जण जखमी झाल्याचा प्रकारही समोर आलाय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीती पसरली आहे. आता आजची सर्वात मोठी बातमी, कापसातील गुणवत्ता सुधार आणि उत्पादकता वाढीसाठी केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या वतीनं कापूस तंत्रज्ञान मिशन दोन टप्प्यात राबवण्याचं नियोजन करण्यात आलंय. त्यासाठी गुरुवारी म्हणजेच पंचवीस एप्रिल रोजी एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत काय झालं तर केंद्रीय कापूस संशोधन संस्थेनं चारशे कोटी रुपयांचा एक आराखडा केंद्र सरकारसमोर सादर केलाय. येत्या शंभर दिवसात या प्रकल्पाला अंतिम रूप देण्यात येणार आहे. एवढंच नाही तर पुढच्या पाच वर्षांसाठी हा प्रकल्प राबवला जाणार आहे. आता याबद्दल सूत्रांनी अशीही माहिती दिली आहे की केंद्रीय वस्त्र उद्योग खात्याच्या सचिव प्राजक्ता लवंगरे वर्मा यांनी या बैठकीत मार्गदर्शन केलंय. देशात कापसाची गुणवत्ता कमी आहे, त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर निर्यातीला अडचणी येत आहेत. त्यासाठी कस्तुरी ब्रँड अंतर्गत काही निकष ठरवित समान दर्जाच्या कापूस गाठी उत्पादनासाठी धोरण ठरवण्यात आलंय. आता या मिशनमध्ये नेमकं काय केलं जाणार आहे तर एक म्हणजे कच्च्या कापसाची प्रत राखण्यासाठी काम केलं जाणार आहे, तर दुसरं म्हणजे चांगल्या प्रतीच्या कापसाची आयात कमी करून सहा दशलक्षपेक्षा अधिक शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याचा उद्देश या प्रकल्पाचा आहे. केंद्रीय कापूस संशोधन संस्था तांत्रिक मार्गदर्शन या प्रकल्पासाठी करणार आहे आणि राज्य सरकारसोबतच कृषी विद्यापीठ या प्रकल्पात सहभागी होणार आहेत. आता यामध्ये एक कापूस गाठीची आयात कमी करण्याचा सुद्धा मुद्दा आहे. या मुद्द्यावर सुद्धा चांगलाच भर देण्यात आलेला आहे, त्यावर चर्चा सुद्धा झाली आहे. आता तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं होतं की मिशन दोन टप्प्यात राबवण्यात येत आहे. त्यातला पहिल्या टप्प्यात बियाणं संशोधन, sensor base water management, A I, drone तंत्रज्ञान, जमीन आरोग्य सूक्ष्म संशोधन, अधिक लांब धाग्याचं बियाणं, अतिसघन कापूस लागवडीसाठी तंत्रज्ञान यावर भर राहील. तर शेतकऱ्यांच्या शेतावर प्रात्यक्षिकही राबवण्यात येणार आहेत. दुसऱ्या टप्प्यात कापूस प्रक्रिया उद्योग, नवीन यंत्रसामग्री, डी एन ए टेस्टिंग, सूक्ष्मसिंचन आणि इतर गोष्टींचा समावेश राहील. त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होईल असं जाणकार सांगतायत. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.